सर नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगावी आपली.
माझे नाव गणेश नबू दिवार, उपशिक्षक. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजेवाडी या ठिकाणी कार्यरत आहे.
बरं, आज या ठिकाणी सह्याद्री शाळेमध्ये नक्की काय उपक्रम होता, आपण काय माहिती सांगाल?
दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी स्काउट गाईडचं प्रशिक्षण सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूल तळेगाव दाभाडे या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने या सह्याद्री इंग्लिश मीडियम स्कूलच्या कार्यालयामध्ये हे प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केले आहे. खरं तर प्रशिक्षण हे छोट्या मुलांसाठी देखील आणि मोठ्या मुलांसाठी देखील स्काउट गाईडचं प्रशिक्षण या ठिकाणी होत असते. खरं तर कप आणि बुलबुल असा पहिली ते चौथीच्या मुलांसाठी प्रशिक्षण होत असतं. तदनंतर मोठ्या वर्गांसाठी स्काउट आणि गाईड असं प्रशिक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. तर नेहमीप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी स्काउट आणि गाईडचं प्रशिक्षण अतिशय उत्तम पद्धतीने आमच्या तालुक्याचे माननीय गट शिक्षणाधिकारी सन्माननीय सुदाम वाळून साहेब, त्याच पद्धतीने सन्माननीय समन्वयक म्हणून अन्सारी मॅडम आणि स्काउट गाईडचे कारंडे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण प्रशिक्षणाचा नियोजन दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण तालुक्यामध्ये आयोजित केले असतं. दरवर्षी या ठिकाणी प्रशिक्षण घेतल्यानंतर वर्षभर लहान मुलांसाठी असू द्या किंवा मोठी मुलं असू द्या, आत्मनिर्भर बनण्यासाठी आम्ही शिक्षक त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. खरं तर स्काउट आणि गाईडचा नुसता शालेय जीवनामध्ये नव्हे तर सामाजिक जीवनामध्ये देखील मुलांना खूप चांगल्या पद्धतीचा उपयोग होत असतो. ज्या पद्धतीने सरांनी या ठिकाणी सांगितलं त्या पद्धतीनं मुलं आत्मनिर्भर बनतात. कुठल्याही पद्धतीचं संकट जर आलं तर त्या संकटाला तोंड देण्यासाठी, त्या संकटाचा त्याला प्रति उत्तर देण्यासाठी ही मुलं उत्तम पद्धतीचं अनुकूल असं वातावरण त्या ठिकाणी तयार करतात आणि समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं घडतात. स्काउट गाईडचं हेच वैशिष्ट्य आहे की मानसिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारचं खच्ची ही मुलं होत नाहीत आणि आयुष्यामध्ये एक वेगळ्या यशस्वी अशा वळणावरती ती मुलं जातात. खरं तर स्काउट गाईडचं हेच एक उत्तम पद्धतीचं उदाहरण आपल्याला मानता येईल आणि या प्रशिक्षणामधून आम्ही मुलांपर्यंत ती सर्व जबाबदारी, ते सर्व प्रशिक्षण त्यांच्यापर्यंत वर्षभर पोचवत असतो. धन्यवाद.
बरं, आपली जी शाळा आहे राजेवाडीची, त्या शाळेमध्ये किती स्काउटचे विद्यार्थी आणि कसं प्रशिक्षण दिलं जातं त्यांना?
स्काउटचे तर आता माझी शाळा जी आहे ती छोटी शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. खरं तर कप आणि बुलबुल माझ्या वर्गाला, माझ्या शाळेला कप आणि बुलबुल असेच फक्त लागू होतं, कारण ती छोटी शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंत एकंदरीत 22चं पट आहे, परंतु त्या ठिकाणी मुलींची संख्या कमी आहे. तर आम्ही आता या ठिकाणी नोंदणी करताना फक्त मुलांसाठी कपची आम्ही नोंदणी केलेली आहे आणि 16 विद्यार्थी आणि यासाठी कपसाठी 8 विद्यार्थ्यांची मर्यादित संख्या आणि बुलबुलसाठी 8 विद्यार्थिनीची संख्या. विद्यार्थिनीची संख्या कमी असल्यामुळे फक्त कप आम्ही या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण या ठिकाणी घेऊन फक्त मुलांसाठी कपची आम्ही नोंदणी या ठिकाणी केलेली आहे. तर वर्षभर आम्ही तो उपक्रम या ठिकाणी प्रशिक्षण घेतल्यानंतर वर्षभर त्या ठिकाणी आम्ही ते राबवू.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
समिती मावळ आणि इंद्रायणी इंग्लिश स्कूल Sahyadri English school Talegaon यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आजचा जो हा स्काउट गाईड हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी धन्यवाद देईल. या ठिकाणी आल्यानंतर इतकं समाधान वाटलं इथलं नियोजन ते पाहून, तर विचार नका. म्हणतात ना, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय होणे त्याला सांगावे जोजे. असं नियोजन त्या कल्पवृक्षाप्रमाणे या ठिकाणच्या प्राचार्यांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी सगळ्यांनी पुन्हा एकदा चांगल्या जोरदार टाळ्या वाजवा. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील बेंगले साहेब, सह्याद्री स्कूल सचिव, नंतर ज्यांनी सगळ्यात म्हणतात ना बहुवर्ग अध्यापन मिलिटरीचा आपला स्काउट गाईडचं सुद्धा तसंच आहे. जसं मिलिटरीमध्ये शिक्षण दिलं जातं, जिथं जाईल तिथं अडणार नाही, समोरच्या परिस्थितीला सामोरं जाऊन पुढे सदैव.